नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आता मीरा रूममध्ये अंथरूण टाकत असते. त्याच वेळेस आता सत्या रूममध्ये येतो. आता मात्र मीराला सत्याच्या वागण्याचा रागच आलेला असतो, कारण आज पंकज, निरूपा, देविका या तिघांनाही सत्याने उपाशी ठेवलेलं असतं ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो एक विचारू का? आता सत्या कॉटवरती बसतो आणि म्हणू लागतो, हो धूमकेतू, एक काय तुला दोन तीन काय विचारायचं ते विचारून घे. आता लगेच मीरा म्हणू लागते, आज तुम्ही जे काही वागलायत ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. असं का केलं तुम्ही? अहो त्या तिघांनाही तुम्ही उपाशी ठेवलं आहे, असं कधी वागताय का तुम्ही? सांगा ना, का केलं असं? आणि ठेवलं तर ठेवलं उपाशी, त्यात त्यांना काहीही जेवण ठेवलं नाही, सगळं काही संपवून टाकलं आहे, असं नको होतं करायला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का? मग हा प्रॉब्लेम माझा नाही आहे धूमकेतू, हा प्रॉब्लेम त्यांचा आहे. मग तो कसा सोडवायचा ते लोक बघून घेतील. त्यावर मीरा म्हणू लागते, असं कसं वागू शकता तुम्ही? अहो हे काय मला पटलेलं नाही. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं त्यांना माझ्याबरोबर जेवायचं नव्हतं म्हणून ते उपाशी राहिले ना मग. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, अहो मग त्यांना जेवायचं नव्हतं ना तुमच्याबरोबर, तर आपण दोघे इकडे रूममध्ये जेवलो असतो, काय गरज होती हे समज करायची? त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही या धूमकेतू, मी का रूममध्ये जेवायचं, अजिबात जमणार नाही, मी रोज तिकडेच जेवणार. प्रॉब्लेम कोणाचा होता? त्यांचा, मग ते बघून घेतील. आणि ज्याचा त्याचा प्रॉब्लेम ज्याने त्याने सोडवावा, उगाच मी कुणाच्या बी मध्यात पडणार नाही, त्यांचा प्रॉब्लेम आहे ते सोडवतील, त्यामुळे मला काय बी विचारू नगस, असे म्हणून सत्या आता लगेच कॉटवरती झोपून घेतो. आता मात्र मीरा तर सत्याच्या या वागण्याचा विचारच करू लागते. सत्या मात्र झोपलेला असतो. त्यावर मीरा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, तुम्ही असे नाही आहात, माझा नवरा असा नाहीच आहे, कुठेतरी माझा नवरा हरवला आहे, पण माझा हा हरवलेला नवरा मी लवकरात लवकर शोधून काढेल, असे मीरा आता मनाशीच म्हणत असते. तर इकडे पंकज, देविका आणि निरूपा भुकेने पार त्यांची लाई लाई झालेली असते. कधी पोटात अन्न जाईल इतकी अशी भूक लागलेली असते. आता मात्र लगेच पंकज बेडवरती पेपर आथरतो. आता देविका पटकन सत्या आणि मीरा झोपायला गेलेली असतानाच किचनमधनं सगळे भांडे घेऊन येते, म्हणजे ताट, प्लेट आणि जे काही भाजीचं ते सगळे पातेले घेऊन आलेली असते. आता मात्र पंकज लागतो, देविका चल पटकन वाढ वाढ, मम्मा मला खूप भूक लागली गं. तेवढ्यात लगेच निरूपा पटकन आता फुसकाला एक चापट मारते आणि मला लागते, काय रे कशी भूक लागली रे पंकज तुला? अरे तो सत्या तुला एवढा बोल बोल बोलला, एवढं मारलं, त्याने पोट नाही भरलं का तुझं? त्यावर लगेच पंकज लागतो, मम्मा तू काही म्हण गं, पण माझ्या पोटात असे कावळे काव काव करतायत, काही करून मला पटकन जेवावं लागेल मम्मा. अगं एकतर माझा हात पण दुखतोय, वाढ वाढ पटकन देविका. आता मात्र देविका लगेच त्या पातेल्यावरचं झाकण काढते. आता निरूपा, पंकज आणि देविका या तिघांनाही धक्काच बसतो, कारण त्या पातेल्यात कसलंही काही भाजी वगैरे राहिलेलं नव्हतं, आता सगळं काही त्या सत्याने संपवून टाकलंय. निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई अहो सगळे पातेले रिकामे आहेत, आपल्याला काहीच ठेवलं नाही, आता काय करायचं आई? त्यावर निरूपा म्हणू लागते, त्या बकासुराने समद काही खाऊन घेतलंय वाटतं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा माझ्या पोटात खूप कावळे कोकतायत ग, मला खूप भूक लागली मम्मा, प्लीज तू काहीतरी कर ना मम्मा, मला काहीतरी खायचंय ग. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, या पनोतीला ना मी सोडणार नाही, या पनोतीने आपल्या वाट्याचंही जेवण खाऊन टाकलं, बकासूर नाही तर एवढा कसा खातो हा. त्यावर लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा हे सगळं तुझ्यामुळेच झालंय, काय गरज होती त्या पनोतीला काही बोलायची, सगळं काही सुरळीत चालू होतं ना, मस्त आम्ही जेवायला आलो होतो, जेवलो असतो, पण आपल्या समोर त्याने सगळं खाऊन टाकलं, मला खूप भूक लागली मम्मा. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, मी या पनोतीला किती बोल बोल बोलले आयुष्यभर, किती वेळा मी त्याला खूप टोमणे मारले, पण तो कधी बी माझ्याशी असं वागला नाही, पण आज पनोती वेगळाच वागलाय, त्यामुळे हा पनोती तो जुना पनोती नाही, हा पनोती बदललाय बरं का, असे आता निरूपा पंकज आणि देविकाला म्हणू लागते. त्यावर देविका म्हणू लागते, पण आई मलाही खूप भूक लागली हो, आता काय करायचं, काही शिल्लक ठेवलं नाही. आता मात्र तिघांचे खूपच हाल झालेले असतात. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इकडे हॉलमध्ये निरूपा आता चहा पित असते. त्याच वेळेस आता दरवाजाची बेल वाजते. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, कोण कलमडलंय सकाळी सकाळी दरवाजा वाजवतंय. त्यावर लगेच सुधाकर भाऊ हॉलमध्ये येतात. आता सुधाकर भाऊ दरवाजा उघडायला जातात आणि निरूपाला म्हणत असतात, अगं निरूपा सकाळी सकाळी पेपरवालाच असेल, दुसरं कोण येणार आहे, असे म्हणून सुधाकर भाऊ दरवाजा उघडताच बघतात तर सुजित कुमार आलेला असतो. आता मात्र लगेच निरूपा विचारू लागते, अहो कोण आहे, काय झालंय? त्यावर सुधाकर भाऊ गप्प बसलेले असतानाच निरूपा पाठीमागे वळून बघते. आता सुजित कुमार बघताच निरूपालाही धक्काच बसतो, अरे बापरे, हा सुजित कुमार इकडे कशाला आलाय आता? सुजित कुमार आतमध्ये येतं आणि म्हणू लागतो, कसं आहे ना, घनदाट झाडांच्या जंगलाला म्हणतात वन, आणि सुजित कुमार आला इकडे घ्यायला आपलं धन, असे म्हणून सुजित कुमार हसू लागतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए, तू इकडे? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, निरूपा तू मला डायरेक्ट तू म्हणाली. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे मला म्हणायचे तुम्ही सुजित कुमार इकडे काय करताय सकाळी सकाळी? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, निरूपा तू विसरलीस का? थांब, म्हणूनच मी इकडे आलो तुला आठवण करून द्यायला, असे म्हणून आता टेबलवरती जी कपबशी ठेवलेली असते ती कपबशी आता सुजित कुमार हातात घेतो आणि जोरजोरात वाजू लागतो. आता त्याचा आवाज ऐकून सगळेजण हॉलमध्ये येतात. धूमकेतू, रवी, पंकज, देविका आता चौघेही हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, या या या, सगळे आलेत ना आता, बघा मी कसा आवाज केला आणि सगळे धावत आले. त्यावर लगेच पंकज ओरडतच म्हणू लागतो, मामा हा माणूस कशाला आलाय सकाळी सकाळी?
त्यावर लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, अरे पंकज, तुला माहिती नाही आहे का मी इकडे कशाला आलोय? निरूपा, तुझ्या पोराला सांग बरं मी इकडे कशाला आलोय ते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कशाला आलाय तुम्ही इकडे, काय काम आहे? त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, अगं निरूपा, तुमच्या घरातल्या एका हिरोईनीने या घराचा लिलाव थांबवलाय, हो की नाही? विसरलात का तुम्ही? अगं अशी डॅशिंग पद्धतीने आली आणि घराचा लिलाव थांबवलाय, त्यामुळे घराच्या कर्जाचे हप्ते कोण फेडणार? हप्ता आलाय निरूपा. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, निरूपा बोल, अगं कोण हप्ता देणार आहे? चल चल पटकन, मला पैसे हवेत हा निरूपा, सांग निरूपा तू देशील का? निरूपा मात्र गप्प असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊंकडे बघतच सुजित कुमार म्हणू लागतो, मग तुझा हा नवरा देणार आहे का? तरीही आता सगळेजण गप्प असतात. तेव्हा लगेच आता रवीकडे बोट करत सुजित कुमार म्हणू लागतो, मग तुझा हा पोरगा देणार असेल. आता रवी काही उत्तर देत नाही. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, मग ही तुझी पार्लरवाली सून देणार आहे का, का तिचा नवरा देणार आहे? पण कोणीही काहीच म्हणत नाही. तेवढ्यात लगेच आता सुजित कुमार मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, मग ही माझी मीरा राणी स्वप्न सुंदरी ही तर हप्ता देणार नाही ना मला. आता मात्र लगेच सुजित कुमार निरूपाला म्हणू लागतो, निरूपा कसं आहे ना, खरं तर मला या घराचा लिलावच करायचा होता, पण आता तुमच्या घरातल्या सुनेने या घरचा लिलाव थांबवला आणि ती माझी स्वप्नसुंदरी, तिला या लिलाव झालेला आवडला नसता ना, म्हणून मग मीही इकडनं निघून गेलो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा. त्यावर लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हे बघा वगैरे काही नाही, मला आज माझे पैसे हवेत म्हणजे हवेत, चला चला पटपन पैसे काढा, निरूपा चल पटकन पैसे काढ. त्याच वेळेस आता रूममधनं सत्या हॉलमध्ये आलेला असतो. आता मात्र सत्या हॉलमध्ये आलेला बघताच निरूपा मात्र मनोमनी खूपच खुश होते, कारण आता सत्या आलाय म्हटल्यानंतर हा सत्या या सुजित कुमारला नक्कीच मारणार आणि मग हा सुजित कुमार पैसे वगैरे मागणार नाही, इकडनं निघून जाणार असे आता तिला वाटू लागते. सत्या आता तिथेच टेबलजवळ खुर्चीवरती बसतो आणि एक ॲपल हातात घेऊन ते खाऊ लागतो. त्यावर लगेच सुजित कुमार आता सत्याकडे बघत असतो. सत्या काही न बोलता मस्तपणे शांतपणे बसून सगळं बघत असतो. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए निरूपा चल ना काढ ना पैसे, अगं केव्हा चालू मी. त्यावर लगेच आता निरूपा सत्याकडे बघतच म्हणू लागते, ए तू विसरलायस का, तू सकाळी सकाळी कुणाच्या घरात आलाय? अरे कुणाच्या घरात सकाळी सकाळी येऊन तू काय बडबड करतो हे विसरलास का? उगाच तोंडाला येईल ते बोलू नगस, आधी घरात कोण कोण आहे ते बघ बघ, पाठीमागे वळून बघ कोण आहे घरात, असे आता निरूपा इथे सुजित कुमारला म्हणू लागते. आता सुजित कुमार सत्याकडे बघू लागतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बघितलं बघितलं ना तू, हा सत्या तुला सोडणार नाही. असं सकाळच्या वेळी कुणाच्याही घरात जाऊन कधी पैसे मागायचे नाही हं.
बघ आता हा सत्या तुला असं घराच्या बाहेर उलटं टांगणारे उलटं. आता मात्र सत्या तर निरूपाचं हे बोलणं ऐकून मात्र निरूपाकडे एकटक बघत असतो. मीराई आता सत्याकडे बघत असते, कारण सत्या काही उत्तर देत नाही, शांतपणे तिथे ॲपल खात बसलेला असतो. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, ए निरूपा, तू मला भीती दाखवायली का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सुजित कुमार, इथून पुढे नीट लक्षात ठेवायचं, मला निरूपा नाही म्हणायचं, माझं नाव निरूपा आहे, निरूपा ताई म्हणायचं. जर मला निरूपा म्हणला ना तर बघ गाठ माझ्याशी या. आता निरूपा मात्र आपला पावर दाखवायला लागलेली असते, कारण आता सत्या या सुजित कुमारला काही सोडणार नाही, याची खूप धुलाई करणार, यामुळे आता ती जास्तच काही बोलायला लागलेली असते. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए निरूपा, मला माझे पैसे हवेत हा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए गप्पा बाईस तू. त्यावर लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, काय म्हणाली तू मला, काय म्हणाली? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो ए तू म्हणाले मी तुला आणि तेच म्हणणार आहे. हे बघ, तू आमच्या घरात पैसे मागायला येऊन खूप मोठी चूक केली. आता आमचा सत्या काही तुला सोडत नसतो. आता बघ तो काय करतो, बघ बघ पाठीमागे वळून बघ. तेव्हा लगेच आता सुजित कुमारही मात्र जरा घाबरतो. अरे बापरे, हा सत्या तर घरात आहे, खरंच मी खूप काही बोललोय का, मीरालाही काही म्हटलोय का? अरे बापरे, हा सत्या काही मग मला सोडणार नाही, काय करू मी आता, असा विचार आता सुजित कुमारही करत असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, मग बोल बोल, तू काय म्हणत होता? इतक्या वेळ तर खूपच काय काय बोलत होता, आता का गं बसला? आता आमचा सत्या आलाय म्हणून गप्प बसलाय का? नाही बोल, तुला काय बोलायचंय ना ते बोलून टाक, तुझं मन मोकळं करून टाक. आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए निरूपा, तुझंही राहू दे आणि माझंही राहू दे, मला माझ्या हप्त्याचे पैसे हवेत म्हणजे हवेत. कोण देतंय? चला पटकन बोला बोला, कोण देतंय पैसे? तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूला आवाज देतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मला एक कप चहा दे गं. आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो पण. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मला चहा प्यायचा आहे, चल पटकन चहा कर. आता मीरा निघालेली असतानाच निरूपा म्हणू लागते, ए थांब, कुठे चालली तू चहा करायला? आणि ए अरे सत्या, तुला दिसत नाही का, हा सुजित कुमार घरात येऊन आम्हाला नको नको ते बोलतोय आणि तुला काय चहा प्यायची घाई आहे? अरे इकडे येऊन बघ ना त्याच्याकडे. तेव्हा लगेच आता निरूपाचं हे वागणं बोलणं बघून तर सत्याला धक्काच बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा आता सकाळची वेळ आहे, सकाळच्या वेळेत मी चहा पण घ्यायचा नाही का? तेव्हा लगेच आता सत्या पुन्हा धूमकेतूला आवाज देतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं चल की पटकन, चल बरं पटकन मला चहा करून दे, मला पटकन चहा प्यायचा आहे. आता मीरा पुन्हा निघालेली असतानाच आता निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, हलायचं नाही आहे जागेवरनं कुठे. अगं इकडे हा सुजित कुमार तगादा लावतोय आणि तिकडे तुम्हाला चहा प्यायची घाई झाली. ए सत्या, अरे तिकडे काय बसलाय? अरे ये ना इकडे, हा पैसे मागायला आलाय, आपल्याला त्रास देतोय, तुला दिसत नाही का? तेव्हा लगेच आता सत्या हसतच म्हणू लागतो, निरूपा अगं काय झालंय तुला, तू माझ्याशीच बोलायली ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे मी तुझ्याशीच बोलायले, तुला दिसतंय ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कसं आहे निरूपा, कालपर्यंत तर मी तुला बघायलाही नको होतो, मी तुझ्यासमोर जेवायलाही नको होतो, मग आज तू मला तुझं कसं करते निरूपा, अगं बोल ना. निरूपा मात्र गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच आता सत्या निरूपाकडे बघत म्हणू लागतो, निरूपा आज तुम्हाला तुझं केलं की काय, आपलंसं करायला लागले की काय तुम्हाला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या हा सुजित कुमार सकाळी सकाळी येऊन नको नको ते बोलतोय, बघ ना याच्याकडे जरा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा आता त्याच्याकडे मी काय बघणार आहे, तो त्याचं काम करायला आलाय की नाही, मग करू दे की त्याला त्याचं काम. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे पण तो पैसे घ्यायला आलाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग घेऊ दे की, पैसे त्या घ्यायला आलाय ना, मग जाऊ दे त्याला घेऊन पैसे. आता मात्र निरूपाची बोलती बंद झालेली असते. हा सत्या काही काहीच बोलायला तयार नाही आहे. त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, निरूपा सत्याशी बोलणं झालं ना तुझं, मग चल आता मला माझा हप्ता दे पटकन, सांग पटकन कोण देणार आहे हप्ता. आता मात्र निरूपाला सत्याचा खूपच राग आलेला असतो. या पनोतीने आता आपल्याला तोंडावर पाडलंय खरं, पण आता पैशांचं काय करायचं? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं टेन्शन घेऊ नको, दरवेळेस तुला तुझा पंकज हवा असतो की नाही, मी नको आहे ना तुला, मग हाही प्रॉब्लेम तुझ्या पंकजला सोडायला, हो की नाही? आता लगेच निरूपा पंकजकडे बघू लागते. पंकजकडे तर पैसेच नसतात, त्यामुळे तो काय प्रॉब्लेम सोडवणार ना. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए निरूपा चल पटकन, मला माझे पैसे हवेत हा, दे पटकन निरूपा. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, मला आता असं काहीतरी करावं लागेल ना ज्यामुळे हे सगळं या पनोती आणि या फुलवालीवरच उलटेल. आता लगेच निरूपा हसतच म्हणू लागते, सुजित कुमार साहेब तुम्हाला तुमचे पैसे हवेत ना? अहो पण आम्ही पैसे कुठनं आणू, आमच्याकडे पैसे नाही, त्यामुळे तर आम्ही घराचा लिलाव करा असं सांगितलं होतं की नाही तुम्हाला, मग तुम्ही का पळून गेलात, तुम्ही लिलाव करायचा ना घराचा. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, ए आम्ही पळून गेलो नव्हतो हं? तुम्हाला नको होता घराचा लिलाव म्हणून आम्ही निघून गेलो होतो. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, कुठे, आम्हाला तर करायचाच होता, पण कोणी थांबवला हा लिलाव? अहो तो 65 लाखांचा चेक दिला होता ना तुम्ही लिलावाचा, कोणी फाडला होता तो चेक, सांगा ना, हे सगळं कोणी केलं होतं, सांगा सांगा पटकन. आता सुजित कुमार लगेच मीराकडे बघू लागतो. त्यावर लगेच सुधाकर भाऊ ओरडतच निरूपाला म्हणू लागतात, निरूपा हे समजा काय बोलायली अगं तू, अगं त्या पोरीमुळे खरं तर आज आपलं घर वाचलंय, नाहीतर आपण रस्त्यावर आलो असतो. त्या 65 लाखात काय काय केलं असतं गं निरूपा तू? तेव्हा लगेच आता निरूपा ओरडतच म्हणू लागते, घ्या घेतली बाजू. या फुलवालीचं नुसतं नाव आलं तरी बाजू घेतली. इतक्या वेळ हा सुजित कुमार केव्हाचा आलाय, मला नको नको ते बोल बोल बोलतोय, तेव्हा नाही तुमचं तोंड उघडलं काही. आता बरी सुनेची बाजू घेताय. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा कारण तिची यात काही बी चूक नाही आहे, खरं तर तिच्यामुळे आज आपलं घर सुखरूप आहे, त्यामुळे उगाच तिला मध्ये घेऊ नको. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो ना, तिला मध्ये घ्यायचं नाही आहे ना, मग तिला काय गरज होती तिला थांबवायची? मग आता हप्त्याचंही तीच बघून घेईन काय करायचं ते, तुम्ही अजिबात मध्ये बोलू नका, सांगून ठेवते, असे निरूपाने आता सुधाकर भाऊंना ओरडूनच सांगितलेले असते. तेव्हा लगेच आता सुजित कुमार मात्र मीराकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा सुजित कुमारला खुणावू लागते, या मीराकडनं पैसे घ्या असे म्हणत असते. तेव्हा लगेच आता सुजित कुमार मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, मीरा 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 माझी स्वप्नसुंदरी, अगं एक दिवस जरी तुम्हाला दिसली नाही ना तरी मला असं कसं तरी होतंय गं, माझ्या दिलाची धडकन अशी धकधक करते. आता मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. आता सगळेजण सुजित कुमारकडे बघू लागतात. तेव्हा सत्या मात्र आता धूमकेतूकडे बघत असतो, कारण हा सुजित कुमार आता धूमकेतूला बोलत असतो ना. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, धूमकेतू म्हणजेच मीरा माझी स्वप्नसुंदरी, तू रोज माझ्या स्वप्नात येते गं, आणि काल काय स्वप्न पडलं मला माहिती आहे? अगं मीरा तू माझ्या स्वप्नात आली आणि असे पैसे फेकत होती माझ्या अंगावर, पैसे देत होती मला, आणि मग तू माझ्या या हातात सुंदर असा गजरा बांधला, अजूनही त्या गजऱ्याचा वास येतोय मीरा, खरंच. पण जाऊ दे, आज गजरा नाही आहे पण मला पैसे तर देऊ शकते ना, असे म्हणून सुजित कुमार आपले दोनही हात आता मीरासमोर धरतो आणि लागतो, दे दे मीरा राणी माझे पैसे दे, दे पटकन, मीरा राणी मला पैसे हवेत, दे पटकन. मीराला मात्र काय बोलावं काही सुचत नाही. मीरा तर शांतपणे सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या आता उठून येतं आणि लगेच सुजित कुमारचे ते दोनही हात पकडतो. आता मात्र लगेच निरूपा खूपच खुश होते, कारण आता सत्या या सुजित कुमारची धुलाई करणार आणि मग हा सुजित कुमार पैसे न घेता इकडनं निघून जाणार. आता पंकज, देविका, निरूपा तिघेही आता एकमेकांकडे बघून खुश झालेले असतात. त्याच वेळेस आता रागवलेला सत्या आता सुजित कुमारचे हात पकडतो आणि लगेच हसू लागतो. आता सुजित कुमारलाही धक्का बसतो, अरे बापरे, हा हसायला का लागलाय, हा माझ्यावर चिडला होता ना. तेव्हा लगेच आता सुजित कुमारचे हात धरतच पकडतच सत्या त्याला खुर्चीवरती बसवतो आणि मग लागतो, सुजित कुमारजी साहेब, अहो तुम्हाला ना विचारायचेत ना प्रश्न, मग इकडनं विचारा, उगाच ताण कशाला घेताय, पैसे हवेत ना तुम्हाला, मग इथे बसा आणि माझ्या काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आता तुम्हाला. तेव्हा लगेच सुजित कुमार लागतो, ए पण मी, त्यावर सत्या मग लागतो, उत्तरं द्यायची हे सांगितलंय मी, देणार आहात की नाही हे नाही विचारलं, द्यावीच लागणारे उत्तरं. मग आता लगेच सत्या सुजित कुमारकडे बघतच विचारू लागतो, तुमच्याकडनं कर्ज कोणी घेतलंय? तेव्हा आता लगेच सुजित कुमार निरूपाकडे बोट करतो.
आता निरूपाला तर धक्काच बसतो. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्या आता सुजित कुमारला म्हणू लागतो, किती पैसे घेतलेत निरूपाने तुमच्याकडनं? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, 17 लाख रुपये कर्ज घेतलं आहे आणि आता त्याचं डबल व्याज झालं आहे. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो ना, मग तुम्हाला तुमचा हप्ता हवा आहे ना, तर तो हप्ता घ्यायचा तुम्ही निरूपाकडनं. मग लगेच सत्या आता निरूपा जवळ येतो आणि म्हणू लागतो, निरूपा चल हप्त्याचे पैसे काढ. तेव्हा निरूपा म्हणू लागते, माझ्याकडे पैसे नाही. त्यावर सत्या लगेच आता निरूपाच्या कानाला हात लावतो आणि म्हणू लागतो, निरूपा मग हे तुझे सोन्याचे कानातले काढ. आता निरूपाला तर धक्काच बसतो. ती पटकन असे आपले कानातले हाताने झाकून घेते आणि म्हणू लागते, नाही मी माझे कानातले देणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा कर्ज तू काढलंय त्यामुळे कर्जाचे हप्तेही आता तूच भरायचे, कानातलं काढ आणि सुजित कुमारला दे. आता मात्र सत्याचा हा अवतार बघून निरूपा तर घाबरलेलीच असते. ती पटकन आपल्या कानातले काढून आता लगेच सत्याच्या हातात ठेवते. सत्या आता ते कानातले घेऊन सुजित कुमारच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, मिळाला तुला हप्ता मिळाला ना, मग आता निघायचं. असे म्हणून आता सत्या लगेच आपला शर्ट असा वरती करतो, गळ्यातली साखळी अशी गोल बिंगवतो आणि म्हणू लागतो, आता इथून तिथून हा सत्या असंच वागणार, आता बास, समाजसेवा बंद, आता ज्याने त्याने ज्याचे त्याचे प्रॉब्लेम स्वतः सोडवायचे, हा सत्या कुणाची बी मदत करणार नाही. आता मात्र सत्याचा हा अवतार बघून देविका, पंकज आणि निरूपा यांचे तर लाईटच लागलेले असतात. ते तिघेही खूप घाबरलेले असतात. आता आपलं काही खरं नाही, हा सत्या काही आपली आता वाट लावल्याशिवाय सोडणार नाही असं त्या तिघांना वाटू लागतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.